कुठं जायचंय? त्या पाटापाशी जायचंय ना?
पाटाला जाऊ ना, पाटाला पाणी आलंय गणपती बाप्पांच्या कृपेने आमच्या या वर्षी पाटाला पण पाणी आलंय, दोन तीन दिवस झाले.
गणपती बाप्पाला सांगावं लागेल, लक्ष द्या जरा, पाटाला पाणी चाललं पाहिजे वर्षानुवर्ष.
हा, आमच्या सत्यनारायण महाराजांची ज्या दिवशी पूजा होती त्याच दिवशी दुपारी पाणी आलंय, म्हणजे सत्यनारायण पूजा इथं चालू झाली, आमच्या घरच्या इथं पाणी आलेलं होतं.
वेळेनुसार आलं.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आऊ दादूला खूप झोप आलेली आता, पण गणपती बाप्पांच्या विसर्जनाला जाण्यासाठी त्याला आम्ही जागा ठेवली आहे की नाही. तर गणपती बाप्पांच्या विसर्जनाची तयारी आमची जवळपास झालेली आहे. तुरु तुरु बाळंती गेलेले तिकडं काकीन त्यांच्या इथं आरती करण्यासाठी. तर हे बघा आमची सगळी तयारी झाली आहे, मोदक वगैरे आतमध्ये द्या ना. हे बघा मंडळी, मस्त छान असे मोदक केलेले आहेत, तळणीचे मोदक केले आहेत. मला उकडीचे मोदक येत नाहीत, पण पुढच्या वर्षी गणपती बाप्पा येईपर्यंत मी नक्कीच उकडीचे मोदक जे आहेत ते शिकून घेणार आहे. या वर्षी चाललं होतं पण मला वेळ नाही मिळाला, तर नेक्स्ट टाइम नक्की उकडीचे मोदक मी शिकणार आहे. तर चला आता गणपती बाप्पांची इथे एकदा आरती करून घेतो आणि त्यानंतर विसर्जनाच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी विसर्जन करायला जायचं आहे त्या ठिकाणी एकदा आरती करायची आहे. दादू बघा कसं बघतोय वरती. कृपा जयांची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती
काय करते?
झाली आता आरती, ते गेले त्यांचे गणपती बाप्पा आणायला, त्यांचे गणपती बाप्पा आले का मग निघायचं.
कुठं जायचंय? त्या पाटापाशी जायचंय ना?
पाटाला जाऊ ना, पाटाला पाणी आलंय गणपती बाप्पांच्या कृपेने आमच्या या वर्षी पाटाला पण पाणी आलंय, दोन तीन दिवस झाले.
गणपती बाप्पाला सांगावं लागेल, लक्ष द्या जरा, पाटाला पाणी चाललं पाहिजे वर्षानुवर्ष.
हा, आमच्या सत्यनारायण महाराजांची ज्या दिवशी पूजा होती त्याच दिवशी दुपारी पाणी आलंय, म्हणजे सत्यनारायण पूजा इथं चालू झाली, आमच्या घरच्या इथं पाणी आलेलं होतं.
वेळेनुसार आलं.
बरेच दिवस झाले तर पाटाचं काम चालू होतं, आमच्या आधीच्या पिढीपासून चालू होतं.
आज्या पंजाच्या काळात आखलेला पाट येतो, आताची खाणलाय.
आम्हाला नव्हतं वाटलं की आमच्या काळामध्ये येईन, आम्हाला वाटलं की यांच्या पोरांच्या काळामध्ये पाणी यायला बसलं पाटाला. पण गणपती बाप्पांच्या कृपेने या गणपतीतच पाणी चालू झालं पाटाला. म्हणजे एकदा ट्रायल झाली होती, पण अजून बरंच काम बाकी पाटाचं. आता जरा चांगलं पाणी सोडलेलं होतं, तर आता गणपती बाप्पांचं विसर्जन आम्ही त्याच पाटाला करणार आहे. तर चला मंडळी, आता ते येतच असतील. दादू बघितलं का? दादू इतकी झोप आलेली आहे, त्याला आरती इतकी आवडती का बस आरतीच्या वेळेस लय भारी बघतो. जायचं ना बाप्पा काढायला, त्याला टोपी घेतली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा,
थांबा.
बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा. एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
दुःखहर्ता वाता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची,
कंठी झळके माळा मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय गणपती चरण डोळे न पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या दयं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
कुठे ग?
हा काय
मला मोठं चल ना.
पुढे चल बाळा, अंधार पडलाय. तर मंडळी, आमच्या बाप्पांचं विसर्जन जे आहे ते झालेलं आहे. आम्ही खाली पाण्यामध्ये सोडताना व्हिडिओ नाही घेतला कारण अंधार पण झालेला होता. आमच्यासोबत हे चिल्ले पिल्ले पण होते. तर चला आता आम्ही चाललो आहे घरी. बाप्पांचं विसर्जन करून आरती वगैरे झाली आहे आणि तसंच प्रसाद पण वाटलाय. तर चला आता घरी चाललोय. तर मंडळी, आम्ही बाप्पांचं विसर्जन करून आता आलोय घरी. दादूला पण लई झोप लागली बघा, रडायला लागलाय. बाप्पाचं मंदिर बघा कसं मोकळं मोकळं झालंय आता, चुकल्या चुकल्यासारखं वाटायला लागले. तर चला मंडळी, आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.